पुढे आता कैसा जन्म ऐसा श्रम वारेसा, सर्व ठाई फिरो नये ऐसी सोय लागलिया. पुढे आता कैसा जन्म ऐसा श्रम वारेसा, सर्व ठाई फिरो नये ऐसी सोय लागलिया. पांडुरंगा ऐसी नाव तारू भाव असता, सर्व ठाई फिरो नये ऐसी सोय लागलिया. तुका म्हणे चुकती बापा, तुका म्हणे चुकती बापा, पुन्हा खेपा सकळा, सर्व ठाई फिरो नये ऐसी सोय लागलिया. हरिओम गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बुफलचारुभक्षणं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं. समचरणसरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगननिहितपाणिं मण्डनं मण्डनानां तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरणा हा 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 संतांची या, दुसरे चरणा हा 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 संतांची या, हाय त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. दुसरे
संताची
हा पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संताचिया, दुसरे चरणा संताचिया, दुसरे चरणा संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संताचिया, दुसरे चरणा संताचिया, दुसरे चरणा संताचिया. कृपादाने कथेचा विस्तार, कृपादाने कथेचा विस्तार, कृपादाने कथेचा विस्तार, कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांबोध तेजस प्रदिक्प्रदेशं विधींद्रादिदैवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी. आता नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. यंत प्रवेश मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना अन्यांष्टहस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. आता माझे दंडवत तुमच्या संत चरणासी, तुमच्या संत चरणासी, तुमच्या संत चरणासी.
तुमच्या संत चरणासी, तुमच्या संत चरणासी, तुमच्या संत चरणासी.
हे आता माझे दंडवत तुमच्या संत चरणासी, तुमच्या संत चरणासी, तुमच्या संत चरणासी. आता
तुमच्या चरणासी, तुमच्या तुमच्या संत चरणाशी.
आता माझे दंडवत तुमच्या संत चरणाशी. असो मंत्रहीन क्रिया नकाचर्या विचारू, सेवेमध्ये जमा धरा. कृपा करा शेवटी लेकुराचे हित, वाहे माऊलीचे चित्त. ऐशी कळवळ्याची जाती करीला भावीण प्रीती. पुढे आता कैसा जन्म ऐसा श्रम वारेसा, सर्व ठाई फिरो नये ऐसी सोय लागली या. शिट्टी नका मारू देवा, थोडा आवाज कमी करा. प्रस्तुत संप्राप्त सेवेसाठी निवडलेला अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु महावैष्णव अग्रगण्य वैराग्य परमूर्ती विश्वभूषण वाणी सम्राट अलौकिक कल्पना आविष्कार भास्कर वारकरी संप्रदायाचा परमोच्च मानबिंदू किंबहुना अक्षर ब्रह्मच अवतरण विद्वज्जन मानसमन सकल संत कंठभूषण कैवल्य गुणधान अलंकापूर निवासी ज्ञानेश्वर श्री तुकोबाराय अनंत कोटी ब्रह्मांड नायक कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम सर्वज्ञ सर्वशक्तिमान सर्वगुण संपन्न सच्चिदानंद घन करुणा वरुणा अशा श्री भगवान पांडुरंग परमात्म्याच्या अनुभूतीनंतर श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून मानवी देहाला आल्यानंतर आपल्या जीवनाची इति कर्तव्यता कशात आहे या विषयाची मीमांसा करतात. विठाला विठाला. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी थोडंसं परिहार देणं वक्त्याच्या दृष्टिकोनातून अगत्य आहे. आजची ही सेवा किम निमित्त आहे. या ठिकाणी जमलेल्या आप्तेष्ट मंडळी, वारकरी मंडळी, पाहुणे मंडळी यांना सगळ्यांना ज्ञातच आहे. तरी वक्त्यांनी सांगावं अशा प्रकारचं या ठिकाणी कर्तव्य असल्यामुळे आजची सेवा ही नैमित्तिक असल्यामुळे ज्यांच्या निमित्ताने ही सेवा आहे ती सेवा नैमित्तिक आहे. कैलासवासी गंगा भागीरथी बडीबाई गलसिंग जाधव यांच्या तेरवीच्या निमित्ताने ही कीर्तन सेवा आहे. ज्या दिवशी या बडीबाई गेल्या त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत तेरा दिवस झालेले आहेत आणि त्या निमित्तानं आपण ही नैमित्तिक कीर्तन सेवा करत आहोत.
गलसिंग रामा जाधव यांच्या असणाऱ्या ह्या धर्मपत्नी, त्यांना काही मुलं आहेत. कडू गलसिंग जाधव, लिंबा गलसिंग जाधव, संजय गलसिंग जाधव, अंकुश गलसिंग जाधव असे चार मुलं त्यांना आहे. चार मुली, ब बबियाबाई, सुबाबाई, ताराबाई आणि बयाबाई अशा प्रकारच्या चार मुलं आणि चार मुली ज्या मातोश्रींना आहे, अशा प्रकारच्या त्याच्या बडीबाई आहेत स्वर्गवासी झालेल्या, त्यांच्या प्रित्यर्थ निमित्ताने आजची ही कीर्तन सेवा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सेवेसाठी जमलेले या ठिकाणी वारकरी मंडळी, आदरणीय गायनाचार्य हरिभक्तीपरायण नानाभाऊ महाराज ठोंबरे या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच आदरणीय हरिभक्तीपरायण संभाजी तात्या महाराज या ठिकाणी उपलब्ध आहेत. या ठिकाणी माझ्या डाव्या साईडला हरिभक्तीपरायण आपल्याच गावातील भूमिपुत्र असणारे सचिन महाराज या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि गावातील परिसरातील असणारी ही मंडळी, वारकरी मंडळी, ज्यांचं गोड अशा प्रकारचं पखवाजाची थाप आपण ऐकत आहोत, असे आदरणीय परमस्नेही परममित्र आमचे योगेशजी महाराज काळे या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि आजची सेवा ही नैमित्तिक असल्यामुळे तुम्ही संत सज्जन मायबाप या सेवेसाठी उपलब्ध आहात, उपस्थित आहात. त्यामध्ये पाहुणे मंडळी आहेत, आपतेष्ट मंडळी आहेत, काही वारकरी मंडळी आहेत, माता भगिनी, या सगळ्यांच्या चरणावर नतमस्तक होतो. गोड अशा प्रकारची साऊंड सिस्टीम ज्यांची आहे अशी शिवकृपा मंडप साऊंड सिस्टीम आपल्या गावातलीच आहे. अशा प्रकारचे मंडपवाले दादांना, साऊंड सिस्टीमवाले दादांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि काही जास्त विस्तार न करता या अभंगाकडे वळण्यापूर्वी त्यांचं या ठिकाणी गोड अशा प्रकारचं शूटिंग आहे, असे आदरणीय हरी आजची ही कीर्तन सेवा जी संपूर्ण सेवा आहे ती आपल्याला आता जोपर्यंत यूट्यूब आहे तोपर्यंत आपल्याला ही सेवा ऐकायला मिळेल. या जाधव परिवारांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. आणि गोड अशा प्रकारचं त्यांनी नियोजन आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. ज्ञात अज्ञान सगळ्यांच्या चरणावर मी विनम्र अभिवादन करतो आणि श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगावर जे विस्तार केलेले आहे त्या विषयाकडे हात घालतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
काहीशा वेळेत आपण या चिंतनाला चिंतन करणार आहोत, या अभंगावर चिंतन करणार आहोत. आमचे नाना या ठिकाणी समोर बसलेले आहेत, नाना पण उभे आहेत, काही मामा आहेत आमचे, सगळे अगदी आपतेष्ट मंडळी आहेत. सगळ्यांच्या चरणावर विनम्र अभिवादन आहे. अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा आपण निवडलेला आहे. अभंग तुकोबारायांचा निवडण्याचं कारण आहे की श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय आपल्या जीवनातील अनुभव आपल्या समोर प्रगट करतात. मानवी देहाला आल्यानंतर आपल्या मानवी देहाचं इति कर्तव्यता नेमकं कशात आहे, मानवी देहाला आल्यानंतर आपलं जीवन खरं सार्थक कशाने होईल या विषयाची मीमांसा करणारा उपदेशपर प्रकरणातील हा अभंग आहे. तसंच श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये आपल्याला चार हजार ब्याण्णव अभंग पाहायला मिळतात. त्यामध्ये सगळ्यात जास्त अभंग जर कोणते असतील ते उपदेशपर प्रकरणातील आहेत. एक हजार पासष्ट अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांनी या अशा प्रकारच्या गाथ्यामध्ये लिहिलेला आहे. त्यामधील हा उपदेशपर प्रकरणातील अभंग आहे. सचिन भाऊ, गोड अशा प्रकारचा अभंग आहे आणि आपण कीर्तन ऐकत असताना सर्वेंद्रियांचे कीर्तन करून ऐकायचंय. मायबाप विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
आपल्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये एक प्रश्न येत असतो, आपण दहावा तेरावा का करावा, वर्ष श्राद्ध का करावा, या विषयाची मीमांसा आपण करत असतो. नेहमी आपल्या डोक्यात हे प्रश्न असतात. मी या प्रश्नांचे उत्तर देत देत अभंगाचं चिंतन करणार आहे बरं का तात्या. अभंगाचं चिंतन करण्यासाठी गोड अभंग आपण श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा निवडलेला आहे. तुम्ही म्हणाल मला तेरावा का करावा, हा बारावा का करावा, दहावा का करावा, वर्ष श्राद्ध का करावा, हे प्रश्न आमच्या अशा प्रकारच्या डोक्यात नेहमी असतात. त्याचं आम्हाला उत्तर मिळेल का? आपण या ठिकाणी ज्या वेळेस या मातोश्री गेल्यात तेव्हा या घरामध्ये आपण गरुड पुराणाचं वाचन करत होतो. काही प्रश्नांची उत्तरे हे ज्ञानेश्वरीमध्ये आहेत, काही प्रश्नांची उत्तरं गाथ्यामध्ये आहेत, काही प्रश्नांची उत्तर भागवतामध्ये आहेत, काही प्रश्नांची उत्तर आपल्याला श्रीमद भागवतामध्ये मिळतात, काही प्रश्नांची उत्तर आपल्याला अशा प्रकारच्या अनेक ग्रंथांमधून मिळतात, संत मांदियाळींनी घालून दिलेले आहेत त्या ग्रंथामध्ये पाहायला मिळतात. बरं का मायबाप, ऐका, लक्ष देऊन ऐका. हा कीर्तनामध्ये बोलू नये हा वारकरी संप्रदायाचा दंडक आणि नियम आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या प्रश्नांचे उत्तर आहेत आपल्याला तेरावा दहावा वर्ष श्राद्ध का करावा याचं गोड अशा प्रकारचं वर्णन सूतजींनी नैमिष्य अरण्यामध्ये सौना सौनादिक जे आहेत त्यांना सांगत असताना ते प्रश्न केले आहेत. आपण ते आता बारा तेरा दिवस ऐकलेलंच आहे. त्या गरुड पुराण नावाचा ग्रंथ आहे, त्यामध्ये ह्या प्रश्नांची उत्तर आहे. काही प्रश्नांची उत्तर कठोप उपनिषदामध्ये आहेत. मी तुम्हाला ते पूर्ण जाता जाता सांगणारच आहे, पण सर्व इंद्रियाचे कान करून ऐका. आजच्या कीर्तनामध्ये हसण्याची अपेक्षा करू नका. विठाला विठाला विठाला. आणि कीर्तन ऐकत असताना किंवा कीर्तनकारांचं कीर्तन श्रवण करत असताना आपल्या अंतःकरणामध्ये एक अशा सूक्ष्म अशा प्रकारची अपेक्षा आणि इच्छा असते की कीर्तनकाराने हसवावं. पण आपण ज्यांच्या प्रित्यर्थ कीर्तन करत आहोत ना, ते या अशा प्रकारच्या मृत्यू लोकातून ते या मृत्यू लोकाची यात्रा संपून आता ते बारा महिन्याचा त्यांचा प्रवास होणार आहे. किती महिन्याचा? बारा महिन्याचा त्यांचा प्रवास होणार आहे. ते तेरा दिवस आपल्याच घरात होते. आपण जरी त्यांना पहिल्या दिवशी त्यांना स्मशानभूमीमध्ये जाऊन अग्निडाग जरी दिलेला असेल तरी ते तेरा दिवस याच ठिकाणी असतात. कोणत्या रूपाने असतात मायबाप ऐका, पुढे सांगतो, भजन करा. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मनुष्य ज्यावेळेस हे नरदेह सोडतो, थोडक्यात दिसतो त्याला म्हणायचं स्थूल शरीर. जो दिसतोय ना आपल्याला त्याला म्हणायचं स्थूल शरीर. त्यामधून जो जाणार असतो ना त्याला म्हणायचं सूक्ष्म शरीर. सूक्ष्म शरीर म्हणजेच त्याला आपण आपल्या भाषेत मरण म्हणतो, त्याला आपण मरण म्हणतो. वास्तविक पाहता मरण आत्तापर्यंत कुणी चुकवलं नाही आणि कुणी चुकवणार नाही आणि कुणाला चुकवता येणार नाही. हे तीन प्रश्न तुम्हाला कळले बरं का. आत्तापर्यंत मरणाला कुणी चुकवलं नाही, कुणाला चुकवता येणार नाही आणि या मरणाला चुकवता येत नाही. <clears throat> सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मरण चुकवता का येत नाही? कारण ज्या वेळेस आपण जन्माला आलो त्याच दिवशी आपली मृत्यूची तारीख ही ठरलेली असते. तसं तर जीवनामध्ये तीन सोहळे होतात बरं का बाप्पू महाराज, तीन सोहळे या जीवनामध्ये होतात. पहिलं तर जो आपण सोहळा साजरा करतो त्या सोहळ्याचं नाव आहे जन्म सोहळा. थोडा इको कमी करा. पहिला जो आपण सोहळा अशा प्रकारचं साजरा करतो त्या सोहळ्याचं नाव आहे जन्म सोहळा. त्यानंतर एक सोहळा होतो त्या सोहळ्याचं नाव आहे लग्न सोहळा. हे दोन सोहळे सगळ्यांचे होतात असं नाही, जन्म सगळ्यांचा होतो पण काही काहींच्या नशिबात लग्न सोहळा नसतो. का? मुलीच भेटत नाही. <laughs> त्याच्यामुळे जन्म लग्न सोहळा होईलच असं काही सांगता येत नाही. पण दोन सोहळे जे आहेत, एक जन्म सोहळा आणि शेवटचा तिसऱ्या क्रमांकाचा असणारा मृत्यू सोहळा, हे सगळ्यांना भोगावंच लाग लागतं, याच्यात तिळभर मात्र संशय नाही. आपलं जीवाचं द्या सोडून येथे नाही उरो आले अवतार, येथे नाही उरो आले अवतार, येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती,
येथे नाही उरो
आले अवतार, येरते पामर जीव किती,
येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती,
येथे नाही उरो आले अवतार, येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती.
गोड अशा प्रकारचं जगद्गुरु श्रीमंत श्री तुकोबारायांचा हा प्रमाण आहे. येथे नाही उरो आले अवतार, येरते पामर जीव किती. येथे आलेले अवतार संपलेत. नव भी मर गए, दस भी मर गए, मर गए सहस्त्र अठ्ठ्याऐंशी, तेहतीस कोटी देवता मर गए, पडे काल की फाशी. जमका अजब तडाखा बे, तू क्या जाने लडका बे. लय गोड वाक्य आहेत महाराज हे. हिंदी वाक्य सगळ्याला कळतात, यात काय अगदी ते काय फार विचारसागर पंचदशी संस्कृतचे ग्रंथ आहेत अशातला प्रकार नाही. गोड अशा प्रकारची कबीर महाराजांची भाषा. इथं असलेले अवताराचे अवतार संपले बुवा, आणि आपण कीर्तनातून विनोदाची अपेक्षा करतो. जी व्यक्ती इथून हे मृत्यू लोकातून आपली यात्रा संपून त्यांची पूर्व ऊर्ध्वगतीची ज्यावेळेस यात्रा चालू होते ना, त्यावेळेस त्यांची ऊर्ध्वगतीची जी यात्रा आहे ना, म्हणजे पुढची जी वाटचाल आहे ना, ती सद्गती आणि सुखरूप चालू व्हावी आणि सुखरूप व्हावी अशा करता आपण या ठिकाणी हरिनाम आणि हरिकीर्तनाचे आयोजन नियोजन करत असतो. इथं आल्यानंतर आपण आईचे आणि बापांचे गाणे जर ऐकले तर यदा कदाचित जे स्वर्गाला जाणारे नरकात जाण्याची शक्यता आहे. विठाला विठाला. आपण आपल्या जीवनातील दुःख अशा प्रकारचं दूर व्हावं याच्यासाठी आपण भजन कीर्तन कथा एवढंच नाही, आपण हरिभक्ती करतो. कशासाठी? हरी करा हरिभक्ती परलोकी येईल कामा आणि सोडविल यमा. हे प्रमाण नुसते चाल लावण्यासाठी नसतं हो. तुकोबाराय म्हणतात तुम्ही हरिभक्ती करा, करा हरिभक्ती परलोकी येई कामा आणि सोडविल यमापासून या, यमापासून या सोडविल, करा हरिभक्ती, असं तुकोबाराय म्हणतात. मग आपण हरिभक्ती सोडून देतो आणि दुसरंच गाणे गुणे आपण अशा प्रकारचं ऐकत बसतो, मग आपल्या जीवनात कल्याण होत नाही, मग भिवंडी होते. विठाला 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 विठाला. ऐका आता, मृत्यू होत असताना आपल्या देहातील काही जे घटक आहेत ते घटक आपण आता आपल्या भाषेत बोलायचं झालं तर ते गार पडतात. मनुष्य गेला हे कशावरून समजायचं? ह्या हा जो दिसणारा सूक्ष्म स्थूल शरीर आहे, ह्या स्थूल शरीरामध्ये असणारे जे सूक्ष्म जे सूक्ष्म अवयव आहेत ते हालचाल करायचं सोडलं, श्वासोच्छ्वास बंद झाले का आपण त्याला काय म्हणतो? मरण. आता थोडक्यात ते बोलू नका, कीर्तनात कोणी बोलू नका. ज्याला बोलायचं ते कीर्तनातून उठून घरी जा बरं का. बाबा बाबा, ज्याला बोलायचं ते कीर्तनात बसू नका. विठाला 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 विठाला. कारण कीर्तनात बोलल्यानंतर आपल्याला हा मनुष्य देह सोडून बेडकाच्या जन्माला जावं लागतं. कीर्तनात जो बोलतो ना त्याला बेडकाच्या जन्माला जावं लागतं. म्हणून ज्याला कीर्तन ऐकायचं त्यानेच कीर्तन यायचं, त्याने घरी काशी करायची नाही तर आपलं काळा तिकडंच करायचं ज्याला. आणि आता कीर्तनात बसताना एक आणखी सूचना पाळा, आपापले मोबाईलचे बटणं दाबा, त्यांच्या गळा दाबून धरा असा, स्विच ऑफ करा नाहीतर सायलेंट करा. ज्याला कीर्तन ऐकायचं त्याला आपलं कल्याण करून घ्यायचं, ते कीर्तनाला येऊन बसायचं, नाहीतर आपलं काळा तिकडंच घरी करायचं. बुट चप्पल पायातले काढून बसायचे. कीर्तनाचे नियम आहे, काही तमाशा नाहीये. आपण ही मर्यादा सोडून दिलेली महाराज. आपण कशासाठी आलो हे भान ठेवलं पाहिजे. एक मातोश्री आपल्या परिवारातली गेलेली आहे, त्यांच्या दुःखामध्ये आपण सहभागी व्हायला गेलो आहे. आणि इथे येऊन जर आपण फोनवर बोलत असो आपल्यासारखं दलिंदर दुसरं कोणतं आहे महाराज. विठाला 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 विठाला.
विठाला विठाला विठाला.
ऐका, तुकाराम महाराज सांगतात, कीर्तनी बडबल करील जो कोणी आणि बेडूक होऊन येईल जन्मा. तुकाराम महाराजांचा प्रमाणे सचिन बुवा, कीर्तनात जो बडबड करील ना त्याला बेडकाच्या जन्माला जावं लागेल. छोटा पोरगा बोलला त्याला छोटा बेडूक ट्र्याव, मोठा बोलला त्याला मोठा बेडूक ट्र्याव ट्र्याव, आणि जो जाड बोलला त्याला सोन्या बेडूक ट्राव ट्राव. हा, हे लक्षात ठेवा, हे तुकाराम महाराजांची भाषा. आपण काय करतो, ते भजने असतात ना आपल्या ते थाळी नंगाऱ्यावर, ते थाळी नंगाऱ्याच्या भजन, तमाशा आणि कीर्तन हे एकच सारखं पाहतो महाराज. नाही नाही, या कीर्तनामध्ये माझे भक्त गाती जेथे आणि नारदा आम्ही उभा तेथे. जेथे आपले भक्त भक्त गातात, हरिभक्त गातात, गायन होतं, जिथं विना उभा राहतो तिथं भगवान परमात्मा साक्षात राहतो. हे कसं आपण विसरून जातो. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
काय होतं, वक्ता जो सांगत असतो ना त्याच्यात अशा प्रकारचं दुर्लक्ष होतो, त्याला जे सांगायचं तो विसरून जातो, दुसरंच काहीतरी सांगत बसतो. म्हणून कीर्तनात मायबाप फक्त तासच भर, मी काही जास्त वेळ कीर्तन करणार नाही, मी जास्त वेळ कीर्तन करणार नाही. एवढं भारी आपण लांबून आपल्या भाऊंना, जरी ते गावातले असेल, त्यांच्या दुसरीकडे ऑर्डर असून ते इथं शूटिंगला आलेत, आपलं त्यांचं काही नडलंय का? आता ही मंडळी आता तात्या वैजापूर तालुक्यातून आलेत, हे चाळीसगाव तालुक्यातून आलेत. महाराजांना सुद्धा बीप खेळला, आता काल्याचं कीर्तन हे वाजून तिकडं जायचं आहे, यांना सुद्धा बीप खेळला कीर्तनाला जायचं. मी त्यांना सगळ्यांना थांबून ठेवलंय. मला आडून पडलं होतं का हे? आम्ही एवढ्या लांबून लांबून यायचं आणि इथे येऊन तुमचे फोन ऐकायचे का आम्ही? मला थोडंच वेळ कीर्तन करायचं, जरा सुखाने करू द्या ना. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
मी सांगत काय होतो की आपला हा स्थूल देह पडल्यानंतर तो चोवीस तासात या अशा प्रकारच्या मृत्यू लोकातून तो ज्या त्याला जिथं जायचं आहे, कुठं जात असतो तो यमलोकामध्ये, त्या यमलोकामध्ये तो चोवीस तासात जाऊन येतो. मला एवढे बारकावेने सांगायचं आहे ना, तुम्ही पन्नास हजार रुपये कीर्तनकार देऊन बोलवलं तरी एवढ्या बारकावे कोणी सांगणार नाही. लक्षात घ्या, तुमचा घरचा माणूस अगदी लेकरासारखं सांगतोय आणि तळमळीने सांगतो, ऐका. या मृत्यू लोकाची यात्रा संपवल्यानंतर आपला हा जो स्थूल शरीर पडलं त्याच्यातला जो निघणारा सूक्ष्म शरीर आहे त्याला एक अंगठ्या एवढा अशा प्रकारचं देह प्राप्त होतो, त्याला दुःख शरीर म्हणतात. आणि चोवीस तासाच्या आत तो यमलोकातून परत येतो आणि परत आल्यानंतर जो तो शरीर असतो की नाही आपल्या घरात पडलेलं, असं म्हटलं जातं की चोवीस तासाच्या आत त्याला दहन करू नये. शास्त्र आहे हे, मी गरुड कोणा तुम्हाला इथं उभं राहिलो म्हणजे मी तुम्हाला शास्त्र सांगणार आहे बुवा. अहो एवढं तळतळीनं पोट तिडकीनं सांगणारा हा बुवा तुम्हाला भेटलाय ना, ऐका मायबाप, आपल्या जीवनामध्ये एवढं बारकाव्यानं कोणी सांगणार नाही, ऐका. आणि त्या अशा प्रकारच्या मृत्यू लोकातून ज्यावेळेस तो यमलोकात जातो ना, चोवीस तासात तो परत येतो आणि तो जो शरीर असतो ना त्या शरीरात घुसण्याचा प्रयत्न करतो आणि जोर जोराने रडतो. आता तुम्ही गरुड पुराण ऐकले की नाही ना? गरुड पुराण ऐकले की नाही? त्याच्यात पण हे वर्णन बघा, मी त्याच्यातलं सांगतोय, त्याच्यात थोडंसं मागे पुढे भाषात आहे, मी तुम्हाला सर्विस तर सांगतो ऐका. सर्विस तर काय असतं ऐका. आणि तो आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतो आणि तो जोर जोरात ओरडतो, पण तो शरीर सोडल्यामुळे आणि यमदूताच्या पाशामध्ये बांधल्या गेल्यामुळे त्याचा ऐकायला काही आपल्याला येत नाही. आपण काय बोलतो ते सगळं ऐकतंय, आपण काय रडतोय ते सगळं ऐकतं, पण तो काय बोलतो आणि तो काय रडतो त्याला जीवात्मा म्हणतात, त्याला जीवात्मा म्हणतात, ते आपल्याला ऐकायला येत नाही. तो शरीरात प्रवेश करायचा प्रयत्न करतो पण त्याला प्रवेश करता येत नाही, कारण त्याला यमदूत असं धरलेले असतात, यमदूताच्या पाशामध्ये बांधलेले असतात, म्हणून त्याला जाता येत नाही, त्याला जाता येत नाही, आतमध्ये जाता येत नाही. मग आपण काय करतो, सगळी पाहुणे मंडळी गोळा करतो आणि पाहुणे मंडळी गोळा केल्यानंतर अगदी त्याला आपण स्मशानभूमीपर्यंत नेतो. एवढे बारकावे सांगत नाही मी, जरा ठोकळ ठोकळ सांगतो, आपल्याकडे वेळ कमी आहे. स्मशानभूमीमध्ये जात असताना त्याला बांबू, आणि बांबूच का असलं पाहिजे, सुतळीच का असलं पाहिजे, सरमटच का असलं पाहिजे, हे लय बारकावे आहेत. आता एवढे बारकावे तुम्ही गरुड पुराणात ऐकलेत ऐका आता. हा, आणि जात असताना पुढे ते तीन काठीचा असं करतो, त्याच्यावर एक आपण हंडी धरणारा एक असतो, आपण हंडीच म्हणतो की नाही त्याला, आपण मडकं धरणारा एक व्यक्ती असतो आणि तिथं गेल्यानंतर त्याला एक पाणी पाजणारा कोणतरी व्यक्ती असतो, त्यांनी फेरा मारला आणि फेरा मारल्यानंतर ते ज्या दगडाने फोडलं जाते की नाही त्या दगडाचं नाव आहे काय तात्या? अश्म. त्या दगडाचं नाव काय आहे? अश्म. आणि तो दगड आपण घरी आणतो आणि घरी आणल्यानंतर असं त्याचं शास्त्र आहे की घरी आल्यानंतर आपण त्याला लिंबाच्या झाडाला बांधतो, पण त्याला खरं लिंबाच्या झाडाला बांधू नये, आपण लिंबाच्या झाडाला बांधतो. आता ब्राह्मण लोकांना विचारा, आता ब्राह्मण देवाने पूजा केली, त्याची रोज पूजा केली पाहिजे. ती का केली पाहिजे ऐका. त्या तो जो दगड आहे तो दहाव्या दिवसापर्यंतच असतो ना, बरोबर ना? आपल्याकडे दहाव्या दिवसापर्यंत असतो तो दगड. दहाव्याला आपण कुठेतरी आपण दशक्रिया केली की तिथं त्याची पूजा करून आपण त्याला पाणीमध्ये विसर्जन करतो, हस्तीच्या बरोबर त्याला आपण विसर्जन करतो. आणि त्या आश्म्याची पूजा दहा दिवस केली पाहिजे. त्याचं कारण असं आहे, जर आपण दहा दिवस त्याची पूजा केली, रोज दहा दिवस जर आपण त्याची पूजा केली तर दहा दिवसामध्ये तो जो सूक्ष्म शरीर असतो अंगठा एवढा, तर तेराव्या दिवशी त्या देहाचं हाता एवढा शरीर तयार होतं. गरुड पुराण सांगतो ऐका, हाता एवढं शरीर त्याचं तयार होतं आणि हाता एवढं शरीर त्याचं तयार झालं तेरा दिवसानंतर. आणि मग तेरा दिवसानंतर तिथून पुढं त्याचं इथूनचं जे प्रवास आहे ते सुरू होतो. मग तुम्ही मला मग ते दहा दिवस पूजा का करायची आणि कशी करायची? काय असतं त्यावेळेस त्यांच्या गोत्राचं आणि नावाचा उच्चार करावा लागतो, मंत्रतंत्राचा उच्चार करावा लागतो, पाणी सोडावं लागतं. आणि एक पिंड प्रदान पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी दोन पिंड प्रदान, असे दहाव्या दिवशी दहा पिंड प्रदान तात्या तात्या करावं लागतं. आणि हे दहा पिंड प्रदान केले की त्याचे तीन भाग होतात. म्हणजे थोडक्यात नऊ पिंड प्रदान घ्या. आता दहाव्या दिवसाचं सोडून द्या, आपण पाण्यात सोडतो, ते नवाचे तीन पण पिंड प्रदान होतात. एक पिंड प्र एक पिंड प्रदान जो होतो तो यमलोक आपल्या सोबत घेऊन जातात, ते जे यमदूत असतात ते घेऊन जातात.
आणि एक पिंड प्रदान होतो त्याचा शरीर तयार होतो हाता एवढा. आणि एक पिंड प्रदान जे आहे ना ते यमदूताला जात असताना रस्त्याला खायला लागतात म्हणून ते लागतात. असे हे न्यू नऊ पिंड प्रदान आहे. आता हे पिंड प्रदान आता सोडा. पुढं पुढं म्हटल्यानंतर दहा दिवशी दहा पूजा केल्यानंतर त्या पिंड प्रदानाचं काय होतं, पहिल्या दिवशी जर आपण पूजा केली तर पहिल्या दिवशी त्याला तोंड तयार होतं, तोंड. दुसऱ्या दिवशी त्याला मान तयार होतं, तिसऱ्या दिवशी खांदा तयार होतो, चौथ्या दिवशी छाती तयार होते, पाचव्या दिवशी पोट तयार होतं, सहाव्या दिवशी कंबर तयार होतं, सातव्या दिवशी कंबरच्या खालची जे आहे शिक्षण आणि ते अशा प्रकारचे ते तयार होतात. हां, ते झाल्यानंतर मांडी आठव्या दिवशी तयार होते आणि नवव्या दिवशी मांडीपासूनचं सगळं पाय तयार तयार होतं. आणि दहाव्या दिवशी ज्यावेळेस आपण दावा करतो त्यावेळेस खाण्याची क्षुधा नावाची गोष्ट तयार होते. कोणती? क्षुधा, म्हणजे त्याला आपण आपल्या भाषेत भूक, भूक लागण्याच्या अशा प्रकारची त्यांना अवयव निर्माण होतं आणि तो हाता एवढा होतो. आणि तेराव्या दिवशी तो हाता एवढा झाला की मग त्याचा प्रवास सुखरूप होतो. आणि पुढं तेराव्या दिवसापासून त्याला पहिली नदी लागते, त्या नदीचं नाव आहे वैतरणी नदी. आता तुम्ही म्हणाल महाराज ही वैतरणी नदीच का लागते, दुसरी नदी का लागत नाही आपल्याला? आपल्या आता रस्त्याला जाता जाता इकडे कोणत्या नद्या असतात ते का लागत नाही? कारण ते मृत्यू लोकातली नदी आहे. आणि ती ही जी मी सांगतोय ती अशा प्रकारची ती यमलोकातील नदी आहे आणि ती सगळी रक्त पू मांस ह्याच्याने भरलेली असते. तुम्ही म्हणाल महाराज मग त्याच्यात कशाला आपल्याला जावं लागतं? त्याच्यात जाऊ नये असं जर वाटत असेल तर कोंबड्या खाणं बंद करा, बकरं खाणं बंद करा आणि मग काय करायचं महाराज, गाईची पूजा करा. आणि जीवनात आयुष्यात एक तरी बापू महाराज एक गाई दान करायची. ज्याने एक गाई दान केली त्याला पूर रक्त मांसात जावं लागत नाही, त्याचा सुखरूप अशा प्रकारचा रस्ता तिथं चालू होतो, प्रवास चालू होतो. मग तुम्ही म्हणा महाराज इथून मृत्यू लोकातून, आता मृत्यू लोक आपण कुठं बसलोय आता योगेश बा, जेऊरमध्ये बसलोय. या जेऊरपासून ते जे यमलोक आहे, मृत्यू लोकापासून यमलोक किती किलोमीटर आहे हो, किती लांब आहे हो? आता मी जाऊन आलोय म्हणून सांगतो, ऐका आता, हा बारकाव्यानं ऐका बरं का तात्या, मी जाऊन आलोय म्हणून सांगतो. ह्या जेऊरमधून यमलोक हे नव्याण्णव हजार योजन आहे. हे हा जो आकडा मी सांगितला तुम्हाला श्रीमद भागवत पुराणातील सांगितला, आणि तुम्ही जो मला आकडा सांगतायत ना शहाऐंशी हजार आकडा, तो गरुड पुराणाचा आकडा आहे. तुम्ही म्हणा महाराज मग माझा शहाऐंशी चुकलं तुमचं नव्याण्णव हजार बरोबर का? आता याचं उत्तर ऐका.